लातूरकरांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता लाईट बिलसाठी जर तुम्ही गो ग्रीनचा पर्याय निवडला असेल तर तुम्हाला एकशे वीस रुपये ही सूट भेटणार आहे. कारण की वसुंधरेच्या संवर्धनासाठी वीज ग्राहकांनी गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडावा असं आवाहन पर्यावरण दिनाच्या निमित्तानं केलं आहे. दरमहा छापील कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल स्वीकारण्याचा गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर ग्राहकांना तात्काळ वीज बिलात एक रकमी एकशे वीस रुपये सूट महावितरणाकडून दिली जात आहे. तसंच महावितरणाकडून कागद वाचवा पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन सेवा राबवण्यात येत आहे. गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडणाऱ्या ग्राहक ग्राहकांना महावितरणाकडून दरमहा छापील कागदी छापील कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल पाठवण्यात येतं. शिवाय पहिल्या वीज बिलात पुढील बारा महिन्यासाठी तात्काळ एकशे वीस रुपयाची एक रकमी सवलत देण्यात येत आहे. महावितरणाच्या तीन कोटी लघुदाब ग्राहकापैकी अद्यापपर्यंत सहा लाख सोळा हजार ग्राहकांनी मात्र गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडला आहे.